नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक घटना आणि त्याबरोबर एक सायटेशन महत्त्वाचं पाहत आहोत. मित्रांनो, समजा एखादी जाती जमातीमध्ये परंपरा असते आणि त्या परंपरानुसार जर घटस्फोट घेतलेला असेल, मग ते प्रकरण कोर्टात नाही गेलं तरी चालेल. ते सदरचं प्रकरणामधील घटस्फोट हा कायदेशीर मान्यता त्या घटस्फोटला असते. समजा इतर अन्यथा इतर वेळी कलम 13च्या तरतुदीनुसारच मेहरबान कोर्टाकडून घटस्फोट घेणे हे कायदेशीर बाब मानली जाते. त्यासाठी महत्त्वाचे एक सायटेशन आपण पाहतोय मित्रांनो, सत्यभामाबाई सूर्यवंशी विरुद्ध बाळासाहेब सूर्यवंशी, 2010 ऑल MR criminal 189. सदर सायटेशननुसार परंपरेनुसार घटस्फोट घेतलेला आहे, नाही अन्यथा कलम 13 प्रमाणेच मेहरबान कोर्टाकडूनच घटस्फोट घेतल्याशिवाय त्याला घटस्फोट म्हणता येणार नाही. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.